अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
निर्गुण
मोह महिषासुर मर्दनाला
महिषासुर मर्दनाला
त्रिविध तापसी करावया धाडणी.
करावया
भक्ता लागी तू लागी तू पावसी निर्माण. आईचा जोगवा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आपला हा परमार्थ आहे. बुधवार आला का पांडुरंग, गुरुवार आला की दत्त, शुक्रवार आल्यानंतर चालू संतोषी माताकडे, शनिवार आल्यानंतर जय बजरंगबली, रविवार आला की हा वागा सोमवागा प्रेमानागरा वारी हो.
वारी मल्हारची.
सावध भवनी भजनी लागा देव करा कैवारी हो. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
आपला हा परमार्थ वाटू नये. पण ऐका, आपुला तो एक देव करून घ्यावा म्हणजे कोणता तरी एक देव करा असं अजिबात नाही. तुकोबारायाला असं सांगायचंय, आपुला तो एक देव, तो देव एकच आहे, फक्त तो देव दुसरा कोणी नाही तर तो देव मीच आहे, अशी जाणीव करून घ्या. म्हणजे तेने विना जीवा सुख नव्हे. पण मग आपण देवाला आपलं करतो का? आपण परमार्थ करतो, बाह्य स्वरूपानं करतो का अंतर स्वरूपानं? मावशी बोला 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 की आपण भगवंताची भक्ती करतो, बाह्य स्वरूपानं करतो का अंतर स्वरूपानं? हा, अंतर स्वरूपानं, बाह्य स्वरूपानं करतो. गळ्यात माळ घालणं चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं आहे.
अवा काय, एक तर चांगलं म्हणा नाही तर वाईट म्हणा. गळ्यात माळ घालणं चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे. गळ्यात सोनं घालणं चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे. द्या काढून इकडं. वाईट म्हणायचं आणि गळाभर घालायचं कुठं जमतं का? बरं जाऊ द्या, नाही तर मी मागच्या एक वर्ष झालं असेल तुमच्या मुंबईत आलो कार्यक्रमाला, सहज म्हटलं काय एखादीची दानं ते फेका बरं गळ्यातलं काढून. त्या बाईला लई राग आला माझा, तिनं जसं गळ्यातलं फेकलं तसं माझ्या तोंडावर आणलं. अबा मला इथं लागलं होतं लय, मी म्हणलं जाऊ द्या लागा नका, पण 5 तोळे तर झालेत ना. मी ते उचललं आणि खिशात घातलं. कीर्तन संपेपर्यंत मला एकच टेन्शन, ही बाई परत मागती काय.
कीर्तन संपलं, पाकिट सुद्धा घेतलं नाही, गाडीत जाऊन बसलो. ड्रायव्हर म्हणला पाकिट, त्याला म्हणलं तुला मी देतो आज, चाल. 2-3 किलोमीटर गाडी पुढे गेली. गाडीचा लाईट लावला, गाडीच्या लाईटाच्या उजाडात पाहायला असं चम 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 करायचं. म्हटलं बास, लाखभर रुपये तर 100% होणार. एवढ्या आनंदाच्या भरात गप बसावा का नाही? तुमचं काय मत आहे? गप बसायचं ना. मी घरी फोन केला माझ्या बायकोला. बायकोला म्हणला जागी राय, तुला उद्या 2 तोळे करणार आहे. ती म्हणली 2 तोळे? तिने केले डोळे पांढरे. आई म्हणली भाऊीना डोळे पांढरे केले. म्हणलं पाणी शिपाट नाही तर मरण. घरी जाईपर्यंत बायको जागीच. घरी गेलो 5 वाजता. बायको म्हणली कधी जायचंय सोनाराच्या दुकानात? म्हणलं हे काय लगेच. आंघोळ वगैरे केली मस्तपैकी. सकाळी 9 वाजता सोनाराच्या दुकानात गेलो. सोनार म्हटला काय काम आहे महाराज? काय नाही, ते खिशातलं काढलं सोनाराच्या काचेवर ठेवलं. म्हटलं किती पैसे येतील काका? सोनार म्हणला महाराज हे बेंटेकचं हे, याचे 50 रुपये येतील. गेलं पाकिट गेलं, आखी रात गेली, आणि 2 तोळे केले नाही म्हणून बायको निघून गेली, अजून नाही आली, बोंग्याच ना सगळा. संपत्तीचं तत्व अवघड आहे बा. जाऊ द्या, असो चला. महिला मंडळ कीर्तन संपलं आणि तुम्ही घरी जायला निघाल्या. जाता जाता रस्त्यात रामाची मूर्ती पडलेली आणि रावणाची मूर्ती पडलेली, दोन्ही मूर्त्या दगडाच्या आहेत. तुम्ही कोणती उचलणार? रावणाची आ रामाची? म्हणजे तुम्ही धार्मिक आहात, तुम्ही सज्जन आहात, तुम्ही परमार्थिक आहात, तुमच्या पाया पडलं पाहिजे. आणखीन थोडं पुढे गेलात, पुढे गेल्यानंतर परत रस्त्यात अजून एक रामाची आहे आणि साईडला काट्यात रावणाची आहे. पण आता रस्त्यात पडलेली रामाची दगडाची आहे आणि काट्यात पडलेली रावणाची सोन्याची आहे. आता कोणती उचलणार? हा रामाची. अहो 100 रुपये घेऊन मतदान करणारी माणसं आहे आपण. मतदानाचे 100 सोडित नाही महाराज. बरं चला, रामाची तर रामाची. तुमच्या या सप्ताहाच्या आयोजक नियोजक मंडळींनी मला फोन केला 2 महिन्यापूर्वी, खळेकर महाराज 25 तारखेला संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन करायचंय, जमल का? मी म्हटलं थांबा तुम्हाला फोन करून सांगतो. यांचा फोन ठेवला आणि मला पुण्यावरून फोन आला. आला नाही समजा, महिला मंडळ आला नाही समजा, मावशी आला नाही समजा, अहो आला नाही समजा, आला. पुण्यावाले म्हटले खळेकर महाराज 25 तारखेला संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन करायचंय, अमुक अमुक आमदार साहेबांचा वाढदिवस आहे, जमल का? मी म्हटलं थांबा, मला कालेरमधून फोन आलाय आणि तुमचा फोन आलाय, मला एक 10 मिनिटाचा वेळ द्या, मला कोणता कार्यक्रम परवडतो त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो. ते म्हणले महाराज परवडायचा विचार करू नका, वाढदिवस आमदार साहेबांचा आहे आणि आमदार साहेब तुम्हाला 51,000 रुपये देणार आहेत. असं झालं नाही समजा, मी 51 वाल्याला फोन करीन का 25 वाल्याला करीन? 51 वाल्याला ना. आणि तुम्ही रामाची मूर्ती उचलताना खरं आहे ग बाया, तुम्ही झाल्या सज्जन आणि मी झालो भामटा. लई दुनिया विचित्र आहे महाराज ही. लोक फक्त आम्हाला येताना फोन करतात, कुठं आले महाराज, कुठं आले महाराज, कुठं आले महाराज, कुठं आले महाराज. आता जाताना घेणं ते नाही का तुम्हाला, महाराज पलटी झाला, टेम्पो खाली गेला. ए रात गाई हा एवढा आला बा आवाज. दुनिया विचित्र आहे बा, मी बोलत नाही हो. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तुलालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेली रे वेड्या तुला गोडिया भंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला.